पैठण तालुक्यातील फारोळा ते म्हारोळा दोन्ही गावाला जोडणाऱ्या डांबरी रस्त्याचे काम गुत्तेदाराने अर्धवट करून सोडून दिल्याने पावसाचे पाणी रस्त्यावरती साचत आहे. अर्धवट करून सोडून दिलेला रस्ता लवकर करावा अशी मागणी फारोळा म्हारोळा येथील गावकऱ्यांनी केली आहे. पैठण तालुक्यातील फारोळा म्हारोळा गावाला जोडणारा रस्ता हा 3 किलोमीटर अंतराचा आहे. संबंधित रस्ता हा खूपच खराब झाला होता. गावकऱ्यांनी शासन दरबारी सतत पाठपुरावा केल्यानंतर या रस्त्याच्या कामासाठी 2 कोटी 30 लाख रुपयांचा निधी आमदार फंडातून मंजूर झाला आहे. संबंधित काम SB Daund construction, Chhatrapati Sambhajinagar या एजन्सीला मिळाले. गुत्तेदार एजन्सीने दिवाळीला या डांबर रस्त्याचे काम सुरू केले. मात्र गुत्तेदाराने अर्धवट काम केले, ते पण अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले, असे गावकऱ्यांनी सांगितले आहे.
भुमरे साहेबांना काही म्हारोळा ते पाटापर्यंत रस्ता केला, पण म्हारोळा ते पुढं काही रस्ता बाकी आहे. तरी ग्रामस्थाची खूप परेशान होत आहे. तरी भुमरे साहेबांनी हा रस्ता लवकर लवकर मार्गी लावावे, अन्यथा याच्यावरती मी खूप कठोर उपोषण करणार आहे. तरी एकच विनंती आहे, ग्रामस्थाची खूप परेशान होत आहे. कंपनीमध्ये जाणाऱ्या लोकांचे गावातून दळणवळण हा रस्ता आमचा म्हारोळा ते हा फारोळा फाटा हा आमचा दळणवळण रस्ता आहे. याच्यावरती दररोज कमीत कमी 100 ते 200 लोकांचं जाणं चालू असतं. तर ग्रामस्थांसाठी व आमच्या गावामध्ये एक प्राथमिक शाळा आहे, त्या शिक्षकासाठी खूप परेशान होत आहे. हा लवकर रस्ता भुमरे साहेबांनी 2-4 दिवसामध्ये पटकन लवकर लवकर मार्गी लावावे. आमच्या इकडे कचरा आहे बघा, आज जी गाडी येत आहे ती गाडी बघा तुम्ही, या गाडीत खूप परेशान होत आहे. ही बघा, ही गाडी आत्ता जास्त येत आहे, गाडीत किती परेशान होत आहे हे बघा. तरी माझी एकच भुमरे साहेब एकच विनंती आहे, हा रस्ता लवकर लवकर मार्गी लावे 2-3 दिवसामध्ये, अन्यथा ग्रामस्थ रोडवर येतील. याची भुमरे साहेबांनी व प्रशासनाने दक्षता घ्यावी.
अर्धवट झालेल्या रस्त्यावरती सध्या पावसाचे पाणी तुंबत असल्याने गावकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तर इतर वाहन चालकांना रस्त्यावरून जाताना येताना मोठी कसरत करावी लागत आहे. माजी पालकमंत्री तथा खासदार संदीपान भुमरे यांनी या गंभीर प्रश्नाकडे लक्ष द्यावं अशी मागणी गावातील नागरिक करत आहे. गुत्तेदाराने 6 महिन्यांपासून काम बंद केले. संबंधित कामाचे बिल गुत्तेदाराने उचलले असावे अशी शंका गावकरी व्यक्त करत आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.